Tanaji Sawant आहेत तरी कुठे असा मतदारांनी आता सवाल विचारलाय. मतदारसंघात Tanaji Sawant फिरकतच नाही. मंत्रीपद न मिळाल्यामुळे Tanaji Sawant नाराज आहेत का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. काम करायचं नसेल तर राजीनामा द्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली. माजी मंत्री आमदार तानाजी सावंतांचं नेमकं चाललंय काय? विधानसभेचा निकाल लागल्यापासून मतदारसंघात न Tanaji Sawant फिरकले फिरकलेच नसल्याची जोरदार चर्चा होते. मंत्रीपद न मिळाल्यामुळे आमदार Tanaji Sawant मतदारसंघात एकदाही फिरकले नाहीत, ते गायब झाले अशा चर्चांना आता उधाण आले. आमदार तानाजी सावंतांच्या मतदारसंघाचा कारभार चालवतो तो त्यांचा पुतण्या धनंजय सावंत अधिवेशनाकडे सुद्धा फिरकले नसल्यानं सावंत नाराज असल्याच्या चर्चेला उधाण आले. पक्षाचे मेळावे, पक्ष बैठकीकडे सुद्धा तानाजी सावंतांनी पाठ फिरवली. त्यामुळे Tanaji Sawant नेमके कुठे गायब झालेत असा प्रश्न आता उपस्थित केला जातो.
तो जो चोकअप होणार आहे ना ब्रँच, तो फक्त होईल.
होऊन जवळपास निकाल लागल्यानंतर नऊ दहा महिने होत आले, त्या मतदारसंघात साधं फिरकलेले सुद्धा नाहीयेत आणि त्यांचं असं करायची ही काय पहिलीच वेळ नाहीये. याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस ते दोन हजार एकोणीस साली निवडून आले होते त्यावेळेस सुद्धा अशाच पद्धतीनं अशाच पद्धतीनं जवळपास तीन वर्ष ते मतदारसंघामध्ये कसलेच फिरकलेले नव्हते. आणि त्यांना आज त्यांचे कार्यकर्ते सुद्धा मला खाजगीमध्ये भेटल्यानंतर सांगतात की आमची सुद्धा भेटायची पंचायत झालेली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सुद्धा त्यांचं लक्ष नाही आणि अशा पद्धतीचा कारभार जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही स्पष्टपणे राजीनामा द्या आणि खुशाल तुम्ही जसं आहे तसे पुण्यात राहा, त्याबद्दल आम्हाला काळजी नाही. कारण इथं प्रश्न उपस्थित करणाऱ्या आमदाराची या मतदारसंघाला गरज आहे, जी की तुमच्याकडून कधीही होऊ शकणार नाही.